चंपाषष्टी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं व्रत व उत्सव आहे, जो मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. हा उत्सव भगवान शिवांच्या खंडोबा रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. 2025मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. चंपाषष्ठीचे महत्त्व शास्त्रामध्ये सविस्तर वर्णन केलेले आहे. भगवान शिव खंडोबा रूपात अवतरून राक्षसांवरती विजय मिळवला, म्हणून हा दिवस चांगल्या वाईटाच्या विजयाचा प्रतीक आहे. या व्रताने पूर्वजन्मातील पाप नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. उद्याच्या दिवशी अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेरायांसाठी तळी भरली जाते, कुळाचार केला जातो. पण तुम्ही तळी जरी नाही भरली तरी उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्हाला खंडोबांचा अवतार असलेल्या कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. असं केल्याने तुमच्या सर्व अडचणी दूर होतील आणि तुम्हाला पुण्य मिळेल. तर अशी कोणती वस्तू उद्याच्या दिवशी कुत्र्याला खाऊ घातल्याने खंडोबांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील, यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.